हे काँग्रेस म्हणून कसं बघता? कारण की उद्धव ठाकरे गट हा महाविकास आघाडीसोबत यापूर्वी होता. काय सांगा?
नाही, असं आहे, आता नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून सर्वात मोठा भाऊ काँग्रेस ठरलेला आहे. हे आता सगळ्यांच्या पुढे आलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही काँग्रेस आघाडी न करता लढली होती आणि त्यामध्ये आम्हाला मिळालेली एकूण मतं आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील किंवा नगरसेवक म्हणून या दोनही पक्षापेक्षा अधिकचं यश आम्हाला मिळालं. हे यावरूनच आता स्पष्ट होते की काँग्रेस कार्यकर्त्यांची भावना आणि भूमिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आघाडी न करता लढण्याची आहे. राहिला मुंबईमध्ये उद्धवजी आणि राजजी जर एकत्र येत असतील दोन भाऊ, तर नक्की आम्हाला आनंद आहे. एक कुटुंब एकत्र येऊन जर निवडणुकीच्या माध्यमातून एकत्र येत असतील आणि एकत्र लढत असतील, त्यामध्ये आम्हाला दुःख होण्याचं काही कारण नाही आणि आम्ही त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळो अशी भावनासुद्धा आम्ही व्यक्त करतो. पण एक लक्षात घ्या की काँग्रेसची पूर्वीपासूनची भावना ही मनसेबरोबर जाण्याची नव्हती, तर शिवसेनेबरोबर आणि शरद पवार साहेबाबरोबर जाण्याची कालही भावना होती, आजही आहे आणि उद्याही राहील. त्यामुळे आम्ही ते दोन भाऊ एकत्र लढतायत म्हणून आमचं काय होईल, आमचं काय होईल ते आमचं आम्ही बघून घेऊ.
भाऊ, जसं लोकसभा निवडणुकीमध्ये